तर हर हर महादेव भावांनो, आज मी पण डबल आपल्या शेतात आलोय, सात एकर शेतामध्ये आलोय. आणि काल आपण तुरीला पारी पाळी वगैरे घातली. काल आपली तूर हे तुम्हाला सांगतो काही थोडीफार आज दिसत होती आणि काही समजा फार जळून गेले झाले मित्रांनो. हे बघा तूर पार जळून गेली आपली. टोटल सात एकर तुरीला आज झालंय. हे कमेंटमध्ये सांगा तुम्ही नक्की काय झालंय. हे बघा तुरीचं पार असं हे झालं, पानं तुम्हाला सांगतो अशी बारीक काय म्हणतात मिचकलून पानं झाले तर लय बेकार झालाय. माझ्या तुम्हाला सांगतो आतून इतकं दुःख आहे. खर्च जाऊन द्यायला खर्च लय केलाय मी, खर्चाचं काही नाही मित्रांनो, पण एवढी भारी तूर आलती आखे तुम्हाला सांगतो एवढ्या लाखात तूर नसन अशी आपली तूर आलती. जाऊन दे मित्रांनो, हार नसते माने शेतकरी आपण शेतकरी राजा आहे उगाच आहे का, नाद नाही करायचा. पण मित्रांनो याच्या काय उपाय आहे तुम्ही मला नक्की सांगा. लय भारी पीक आलं मित्रांनो, अख्ख्या तुम्हाला एवढ्या लाखात पीक नसन असं आलं. पण आता मित्रांनो इलाज नाही त्याला, निसर्गापुढं आपल्याला काही करता येत नाही. तुम्ही याचं याचं काय म्हणजे अजून इलाज असेल फवारणी बिवारणी त्या औषध नाही फवारणी तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.